तुला किती वेळा सांगितले हे असले काही घालायचे नाही तुला ते शोभत नाही स्वतःकडे बघत जा आरशात समज तुला मी आणि माझ्या घरच्यांनी पसंत केले नाहीतर कोणी तुझ्याशी लग्न केले नसते असे टोमने मारून रोजसारखंच अमित नमिताचा नवरा कामावर गेला खरे तर आजची सकाळ ही नमितासाठी काही वेगळी नव्हती नमिता खरे तर शाळा कॉलेजमध्ये हुशार नृत्यांगनामध्ये पारंगत सर्वांना समजून घेणारी मनाने निर्मळ रेखीव डोळे असणारे गोजिरे असे रूप तिचा सावळा रंग वगळता तिच्यामध्ये नावे ठेवायला कोणालाही जागा सापडायची नाही नमिताला ना खरे तर खूप शिकायचे होते नृत्यांगना म्हणून नाव मिळवायचे होते पण आईवडिलांच्या इच्छेपुढे तिने स्वतःची सर्व स्वप्न विसरून लग्नाला सहमती दर्शवली सुरुवातीला नमिताच्या स्वभावावर भाळलेला अमित नंतर नंतर मात्र तिला तिच्या रंगावरून रोज घालून पाडून बोलू लागला अमितशी भेटल्यावर नमिताला वाटले होते की तो एक शिकलेला समृद्ध विचारांचा असा एक मुलगा आहे तिला त्यावेळी वाटलेले की कदाचित तिचे नृत्यांगण होण्याचे स्वप्न अमितच पूर्ण करेल पण कसले काय नव्या नवरीचे नऊ दिवस संपले आणि नमिताचा सासूरवास सुरू झाला सुरुवातीला सासू सासरे बोलायचे तिला फक्त पण नंतर अमितही रोजच तिला घालून पाडून बोलायला लागला नृत्यांगना होणे दूरच उलट हे असले फालतू छंद जोपायसायचे नाही हे घर आहे तमाशाचा फड नाही असे म्हणून तिच्या कलेचा आणि तिचा अपमान केला जाई सतत, नमिताचा रोजचा दिवस घरातली कामे करण्यात सर्वांची आवडनिवड जपण्यात जात असे तरीही प्रेमाचे चार शब्दही तिच्या पदरात नव्हते कधीतरी हे थांबेल या आशेवर नमिता सगळे सोसत होती पण दिवसेंदिवस हे वाढतच होते सतत मन मारून जगायचे यामुळे नमिताची घुसमट होत होती रोजचं हे सततच घालून पाडून बोलणं तिच्या जिव्हारी लागायचं तसा तिने तिच्या आईवडिलांजवळ हा विषय काढला अमितपासून वेगळे होण्याचा विचारही दर्शवला पण तिला समजून घ्यायचे दूरच उलट तिलाच समजुतीच्या चार गोष्टी सांगून तिच्या आईवडिलांनी तिची खडसावणी केली त्यानंतर मात्र अमिता खूप खचली रोजचं असं जगणं तिला असह्य झालं तरीही ती सारं निमूटपणे सहन करत होती आज सकाळी ऑफिसमध्ये रागात मध्ये गेलेला अमित संध्याकाळी त्याच्या मित्राला घेऊन घरी आला तरीही सारे विसरून अमिताने त्यांच्यासाठी चहा नाश्ता केला खूप वेळ अमित आणि त्याचा मित्र गप्पा मारत होते नंतर फोन आल्यामुळे तो फोनवर बोलत बोलत गॅलरीमध्ये गेला आल्यावर त्याला नमिता त्याच्या मित्रासोबत हसत खेळत बोलताना दिसले खरे तर अमितचा मित्र तिने केलेल्या नाश्त्याचे कौतुक करत होता पण अमित मात्र डोक्यात राग घेऊन वेगळ्याच निष्कर्षावर पोहोचला मित्रासमोर तो काहीही बोलला नाही परंतु मित्र गेल्यावर मात्र अमित नमिताला खूप काही बोलला तिच्या चारित्र्यावर संशय घेतला आणि तिला मारहाण करून तो निघून गेला आज मात्र नमिताच्या सहनशक्तीचा अंत झाला होता रूपावरून केलेले टोमणे वगैरे ठीक होते पण आज अमितने तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा स्वाभिमान दुखावला होता कुठेतरी म्हणूनच आता तिला त्या घरात श्वास घ्यायलाही नकोस वाटायला लागले तिने पटकन बॅग उचलली त्यात काही कपडे आणि तिच्या माहेरहून आलेले मोजके दागिने घेऊन ती घराच्या बाहेर पडली कुठे जायचे काय करायचे हे काहीच ठाऊक नव्हते ती संबंध रात्र तिने बसस्टँडवर घालवली इथून पुढचा रस्ता तिला ठाऊक नव्हता पण लोक काय म्हणतील समाज काय म्हणेल या साऱ्याची पर्वा न करता तिने वाट धरली होती पुन्हा मागे वळून पाहायचे नाही असा तिचा निर्धारच होता जणू एक अनोखा आत्मविश्वास घेऊन नमिता निघाली होती आता तिला कोणाचेही बंधन नव्हते आज खऱ्या अर्थाने ती मुक्त होते आज, आज कितीतरी दिवसांनी तो हरवलेला मोकळा श्वास ती घेत होती ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद